नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांच्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. जर तुम्ही चॅनल नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर पाहायचे असेल तर आपण सर्वांनी कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा, तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा आणि व्हिडिओला हाईप नक्की करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी कांद्याचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. व्हिडिओला स्किप करू नका, शेवटपर्यंत नक्की व्हिडिओ पहा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस मध्ये कोल्हापूरमध्ये सहा हजार एकशे तीस ची आवक, कमीत कमी दर पाचशे रुपये, जास्तीत दर दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर एक हजार दोनशे रुपये. तसेच सातारामध्ये दोनशे बत्तीस ची आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत दर दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. तसेच जुन्नर आळी फाटामध्ये चिंचवडमध्ये अठरा हजार चारशे चोपन्न ची आवक, कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत दर दोन हजार सहाशे, सर्वसाधारण दर एक हजार सहाशे रुपये. तसेच करड हलवा कांदामध्ये एक हजार पन्नास ची आवक, कमीत कमी दर एक हजार पाचशे रुपये, जास्तीत दर दोन हजार दोनशे, सर्वसाधारण दोन हजार दोनशे. तसेच सोलापूरमध्ये लाल कांदा पन्नास हजार पाचशे शहाऐंशी ची आवक, कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत दर दोन हजार आठशे, सर्वसाधारण एक हजार शंभर. तसेच लासलगावमध्ये लाल कांदा पंधरा हजारची आवक, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत दर दोन हजार सातशे, सर्वसाधारण दोन हजार रुपये. तसेच लासलगाव निफाडमध्ये लाल कांदा आठशे चाळीसची आवक, कमीत कमी दर आठशे रुपये, जास्तीत दर दोन हजार दोनशे दहा, सर्वसाधारण एक हजार नऊशे एकावन्न. तसेच लासलगाव विचरमध्ये लाल कांदा तीन हजार पाचशेची आवक, कमीत कमी दर सातशे रुपये, जास्तीत दर दोन हजार तीनशे, सर्वसाधारण एक हजार नऊशे पन्नास रुपये. हे होते तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील कांद्याचे ताजे बाजार. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.